मॉर्निंग. काय करतोय Leo? माशा पकडतो. Leo, तुला आंघोळ घालायची होती पण तू झोपला होता. बाळा, चल जेवण करायला. इकडे चल. तिखट आहे ते कढईत. चल. कसला वास येतोय? डिटेक्टिव्ह ए CID वाले, CID वाला Leo, CID वाला Leo, गो माझे Leo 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 गोदा. चल रे बाळा. आज मी सगळीकडं पाणी मारलंय, छान थंड थंड वाटेल दुपारी. सगळे झाडं धुवून काढलेत Leo. चल रे, काय बघतोस? चल मी चालले मग, जाऊ ना, बाय. म्हणजे बाय. नको ना रे सगळ्या पाण्यात तोंड घालू. चिमणी ओरडती चिमणी. हा पाईप नको तोडू. काय करून काय नाही असं झालंय. चल रे ते, तुला ऐकून येत का? रगील झालास नुसता. कुठं पळतोस? Hero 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 hero, डोळे पुसू दे, चल केस विंचरू दे.
आता नाही उघडायचा Leo दरवाजा, सेफ्टी डोर आहे. त्याला दोन दोन लॉक आहेत. चल. Tomato tomato. Leo लहान असताना लय टोमॅटो खायचा, पण आता नाही खात. आता नाही आवडत टोमॅटो. डोळे बसू दे, चल. Leo, जेवण करायचे, जेवण करून घे. चल मग मला काम उरकायला. खाऊ नको रे चप्पल.
Leo.
तेच ना, सांडून टाकले.
सगळं सांडासांडी करतो ना याला.
दरवेळेस दरवेळेस असं खाणं येत. दे इकडे चप्पल.
ठेवायला पाहिजे याला.
पागल.
तेच ना, नीट खात नाही, भूक लागली.
कसं सांडून टाकले, भूक लागलेली कळतच नाही. धर रे.
खाला.
किती बळत चारावं लागत आहे. माझा हात चावला ना, लय मार खाशील.
त्यात अंड्याची पोळी केली असती मी.
एवढ्या उन्हाची नको अंड्याची, अंड इव्हिनिंगला.
बरं, शिजवून ना.
शिजवून.
पहिले हो. अंड्याची पोळी.
खाताना लय नाटकं करीन आता.
आमलेट आमलेट खायची.
काय घेतोस आहे? काय आहे खिडकीत? काय आहे? माशा माशा पकडतोस. Leo, थोडं राहिले जेवण, चल जेवण करून घे, नंतर माशा पकड. चल इकडे. गेली रे ती, गेली. कुठे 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 माशी? माशी कुठे? Leo bye, हे Leo बाय, खडे घेती खेळायला. आणि चल इकडं. Leo, लय मारला आता तुला. चालले मी, bye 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 bye. हो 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 हो, उंच उडी. हा हा, लय दगडं साचून ठेवलेले आहेत आम्ही मांजरींना मारायला, आणि सगळे पाडितोय खाली. पायाला टोचतील दगड बरं का ते. Leo, चल ना रे, आवरू दे काम आम्हाला, थोडा वेळ झोप, चल. हो, घुसला कॅमेऱ्यात.
झोप आली, झोप. हे डिगी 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 डिगी. गुदगुल्या होतं तुला अशा केल्या. गुद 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 गिडी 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 गिडी. लिओचं जेवण झालंय आणि लिओला आता सुस्ती आली आणि मला चावतोय हा Leo. टिओ टिओ यारा टिओ. झोप आली तर झोपावं ना पटकन पटकन झोपावं, पटकन पटकन पटकन. झोप खाली, झोप खाली. ए हिरो, हो इकडं. फुल तोडतो का? तोडलंय फुल. धर तुला. कुठं पडलं? कुठं पडलं फुल? इकडं पडलं, इकडं खाली पडलं. हो खाली. चल इकडे. उंच उडी, उंच उडी मारतोय बॉल मध्ये. बस चल. दरवाजा वाजवी ती नुसता. ये इकडे, चल इथं चप्पल घेऊन ये इथं. चल बसायला चल. Leo, मी चालले मग, बाय. हो इकडं बघ, हा इकडं बघ हिरो, बाय. कसला वास येतोय? ते पोरं आलते इथं, त्यांच्या येत असन चप्पलचा वास. सितारा आहे तो. ओ फुल पण खातोय बळ माझं, माझं बळ. ओ पायपुसणी घेतली आणि बाहेरची. Leo, फाडू नको, नवीन आहे ती. दाखव इकडं, इकडे चल. मी चालले चालले चाललेच चाललेच. Bye bye. माशी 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 पकड चल. ए हिरो, हिलो हिलो हिलो. मम्मा याने पायपुसणी घेतली लिओनी, नवीन वाळती ती. हो फाडू नको ये Leo. हो काय यो पक्षी उडाला. सनसेट सनसेट होतोय. ए Leo भाऊ, पायपुसणी दे इकडे चल. दम लागला?
थोडा वेळ थांबावं लागेल.
कसला पक्षी चाललाय Leo बघ. गार गारच म्हणतात ना याला. गेला, उडून गेला. बसू? दमला तू? Leo दमला?
<laughs> Good evening Leo, good evening. काय करतो? गुड्डू कुत्तू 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 कुत्तू. घरात असन तिकडे टेबलवर. काय हिरो? काय काय काय? असं आवडतं नाक बाहेर काढायचं जाळीचं ना. कसं Leo? प्लेट वाजली ना तुझी? तुझी प्लेट वाजली ना? प्लेट वाजल्यावर लगेच बघतोय ते तिकडं.
तयारी करते बरं का.
तयारी करते तुझ्या जेवायची. माझ्या बाळाला जेवण करायचं, जेवण करायचं म्हणजे बाळाला. चप्पल घेऊन ये बाळा. Leo good evening. झोप आली तुला? झोपतो का मग परत? आज काय नाईट आहे काय नो लिओला? एवढी झोप घेतली तरी झोप येते हो Leo. नाईट बीट काय मारू नको हो, मला झोपू दे. नको ती चप्पल घाण. ऐकायला ते येतच नाही आगाव. दे चप्पल. कसं तोंड करतोय Leo. दे चप्पल, चप्पल दे. राग किती येतोय नाकाला, त्या काळ्या नाकाला. तिकडं कसं कुठं पळतो? कुठं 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 कुठं? काय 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 येड्या, अचानक कुठून पळतोय? काय होतं? काय होतं? मांजर होती. या चल.
बसला.
ते तिकडे आहे, मी दारात आहे. ले भाऊ चल, गेली मांजर. तो ती सुमन मावशी आली बघ. मांजर होती मांजर. गेली गेली. काय आहे, काय आहे दाखव. कोण दिसतंय काय नु? कोण आहे? अयो कोण आहे? मला तर काही दिसत नाही.
काहीच नाही, बळच ओरडतो.
काहीतरी दिसलं असेल त्याला. तिकडं बघतोय ते बोळीत.
ते बारकाले पिल्लं कुठं गेले काय ना?
हाय ना तिकडच्या बाजूला.
आहेत काय इकडं? दिसत नाहीत आता. हाड म्हणल्यावर आलाय.
कसा आला Leo?
ते लय वेळचा बघत पण त्याला काही दिसा नाही, पिल्लं दिसा नाही, मांजर दिसा नाही.
मांजर Leo.
TV रे TV. <laughs> घरात जायचंय.
म्हणजे आज कसलं दार लावलंय.
उघडत नाही म्हणशील, वेगळा दरवाजा लावलाय. हॅलो.
Leo दरवाजा नाही उघडत ना?
हं.
अय Leo.
येडा Leo, येडा घोडा Leo आहे.
हा, ऐक.
हे हिरो, बसणार आहे जरा स्थिर.
झोप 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 खाली, झोप, बस खाली Leo, ए Leo.
तो असा झोपत नाही, त्याच्यामुळे त्याला जाळीत टाकावं लागत आहे. जाळीत चांगला झोपतो. मग अशी 3 तास झोपलाय.
बस खाली, खाली बस ना.
पोर आले, काम करून गेले, ते राहिलेलं तरी झोपलेला होता.
बसा खाली Leo. घे थोडं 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 बसायचं.
बसायचं नाही, ते बायपासून वाळायला टाकलेली घेतली त्यांनी.
अरे.
म्हणून ती वाचवली होती मी त्याच्या तावडीतून. खात नाही ते सध्या. कुठे गेलास? तुला नाही नेत ते फिरायला.
जा बाळा जा, सगळं चल.
का नेत नाही रे त्याला फिरायला?
येऊ दे मला, चल. चल चल बरं.
बाळा, अगोदर आपल्याला जेवण करायचंय, मग शिला जायचंय, कळलं का? आताच लागलाय लगेच बाहेर जायला. चल इकडे, त्याला घेऊन जा रे फिरायला.
जा बाळा तिकडे, चल पळ. गेला का? जा. जा. बाय.
गुड बॉय तू. भूक लागली, चल.
इकडे खायचं का इकडे खायचं?
चल इकडे, धरे धर इकडे. तो फांदी तोडली तो पर धरे अंड खायला, धर धर तुला अंडू. इकडे चल. फांदी तोडली त्यांनी लगेच गुलाबाची. मी बसले तर. आता झालंय जेवण आणि Leoला जायचंय शीला. Leo, तुझ्या मालकाला हाका मार. चला म्हणा मालक, मालक चला म्हणा. शीला जातर मेकअप करायचा असतो. इकडे इकडे.
तुझा मालक जेवतोय बघ.
म्हणलं लेवच होतं, त्याला थोडं खाऊ द्यावा.
म्हणजे Leoला मी चारलं वडून ताडून.
त्याला म्हणलं दोन चार घास खायला.
मेकअप करून जायचं असतं शीला.
झालं त्याचं.
हा का मारा मालकाला. किती केस निघलेत Leo हे बघ.
एकच आहे आता सध्या शिल्लक.
हा का मार मालकाला. चला मालक म्हणा, शी आली, अर्जंट कॉल आहे.
कोणता लागला सोन्या?
इकडची लागली, बाहेरची लाईट नाही लागलेली.
मधला बोलत नाही.
ब्लॅक कलरची पिन आहे बघ ती.
ब्लॅक का? ती कुठं घालू? त्याला जागाच नाही.
जायचे जायचे बाळा. Leoचं जेवण झालं, Leo लगेच गेट जवळ येऊन उभा राहतो शीला आहे का नाही? चलो चलो चलो.
ब्लॅकला घालायला जागा नाही बाबा.
लाईट लावितली.
तिथली लाईटच जागा नाही, कुठं घालायची मला नाही माहिती.
गेला Leo शीला, येडा Leo. काय घेऊन आलास? घासणी? थांब Leo, काही खाऊ नको, मरशीला. घासणी ती भांडे घासायची. मग मी घासणी घे ग. थांब, मी घासणी घे. घासणी घेऊन पळतोय, काय करतोय? हो तिकडं, न घेऊ ते ग्लोव्ज. पळ तिकडं, तिकडं पळ, नाही तोकलंय मारला. हो तिकडं. माझ्या पायातली चप्पल घेऊन पळाला. माझ्या पायातली चप्पल घेऊन पळालास. मारू का तुला? मारू? मुंग्या आहेत मुंग्या. सरक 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 बाजूला, तोंडात घुसतील तुझे. सरक. झोप नाही तुला. तुझं जेवण मगाशी सांडलं होतं, त्याला मुंग्या लागल्या. अंधारात दिसलंच नाही ते झाडायला. छोटा कण पडलेला. हो झोपायला चल. चपला घेऊन पळतोय, चपला घेऊन पळतोय. ये इकडं चल. गुड नाईट Leo. हो, गुड नाईट. घेऊ चप्पल दे इकडं, दे इकडे चप्पल, चप्पल दे इकडे चप्पल. उठू. धरला धरला धरला. कुठे गेली चप्पल? दे दे आमची चप्पल. चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे, चप्पल दे. लोटू. धरला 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 धरला. ई दात तुटल.
Leo दात टोचत आहेत, सरक.
लय बाजार केला आणि भेटली ती गाडी लावून.
येड्या घोड्या, दे इकडं, दे इकडं ती चप्पल.
आणि असंच बघून बाजार तो मोठा गाडी चालू आहे त्याच्या ती काही बॅटरी घेतली
नाही दे, दे इकडं. देत नाही मग कशाला येतो माझ्याकडं?
चांगलं चांगलं.
बाय. कसा आला लगेच? लगेच कसा आला? लगेच कसा आला? धरला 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 घोडा. लिओने आज एक नवीन पराक्रम केलाय, नळ तोडून काढलेला आहे. दाखव नळ, बघू दे ना, बघू दे तुझा पराक्रम, बघू दे ना. लागतंय लागतंय मूर्खा. सर तिकडं, सर हो तिकडं. तुटन रे. पाईप गुतलाय पण ओढितोय, काय ताकद आहे. नको तोडू ते नळ चांगला आहे. सरक सरक. अंगात आलं का Leo? भूत घुसला अंगात. मम्मी Leo पाईप तोडितोय, Leo पाईप तोडितोय. ऊस आण,
त्यात झालं का?
ऊस आण, ऊस. हो पाईप तोडितोय. कसं बघतोय लगेच.
काय थोडं
धरला धरला झडला.
नाही दिवस चाल.
Leo बेळ पडते ते पाईपाला. चल हो झोपायला. अयो लय लागणार आहे तुलाच मूर्खा, जड येते.
स्वतः नुकसान होतं
लपून बसलाय Leo.
नाही आता ते माणूस बोलू
अयो पाईप खात होता रे.
4 दिवस बंद पडली गाडी जाग्यावर गाडी.
पाईप खातो का? एवढं शहाणा झाला तो. पाईप खातो का? पाईप खातो, पाईप खातो का आमची?
घरात बस.
आणि त्यांनी नळ तोडलाय दुपारी.
तिला लय हौस असली तर बारक्या गाडीवर चल म्हणा.
नाही, काय नाही.
परत जर का पाईप घेतला.
नळ तोडलाय त्यांनी आज नळ. बघतोय कसा
हातात घुसून जायचं त्याच्यापेक्षा थोडं काढ मग.
आला Leo शी करून. Leo आता झोपणार आहे. Good night.
Good night वाले.
चल.
तर Leo
हो झोपायला चला आता.
झोपा एखादं तास.
दार उघड रे असं.
Good night. सगळी तयारी केलेली त्याची.